राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Rahul Thombare यूट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी काहीतरी स्पेशल आहे. म्हणजे आपले म्हणजे खूप दिवसापासून इच्छा होती की तुम्हाला काहीतरी स्पेशल दाखव स्पेशल दाखव आणि एक महिना झालं तुम्हाला काही स्पेशल दाखवलं नाही मी. तर आज म्हणलं काहीतरी आपल्या पब्लिकसाठी काहीतरी स्पेशल दाखवलंच पाहिजे. तर आज तुमच्यासाठी काहीतरी खास आहे. ते खास म्हणजे आपल्या वाड्यावर आज बनणार आहे प्युअर गावरान बकऱ्याची वजडी फ्राय. म्हणजे आपलं जे बकरी असतं ना, बकरी कोकरं, त्यांची आता वजडी फ्राय बनवायची आहे. तर तुम्हाला आता ती वजडी फ्राय आई कशी बनवणार आहे, काय बनवणार आहे ते संपूर्ण वातावरण मी दाखवणार आहे. चला तर मग. तर मित्रांनो, आता काय झालंय, मावळ मावळ भाग म्हणजे मावळ भाग म्हणजे आपलं पश्चिम भाग. पश्चिम भागाच्या साईडला आता इकडं जरा वाईच वारलाकला पाऊस लागलाय. तिकडला पाऊस लागल्यामुळं आपला वाडा हो का इकडं दऱ्याच्या साईडला आलाय, वरच्या साईडला इकडं आलाय. आणि आता इथं बघा आईने त्यांनी आपल्या मेंढरांना आज ह्या साईडला वाघर दिली पार इकडं कोपऱ्यावर. तर इकडली रानं बिनं बघा कशी असतात. इकडं असं म्हणजे अशी बरीच बरीच उच उच टेकाड असतात. ते टेकाडं पोखरून पोखरून त्यांनी रानं तयार केलेले असतात. तर ह्यांची बघा अशी खतरनाक रानं बिनं. आपला इकडला वरचा आज दऱ्याचा परिसर आहे. तर आपल्या दऱ्याच्या इकडलं वातावरण कसं काय आहे बघा आता. आता चला इथून मोहरं कशी काय भाजी बनवायची ते तुम्हाला दाखवतो. तर आपली मित्रांनो का ह्याच ठिकाणी दोन पाले आहेत. म्हणजे ह्याच वावरात आता आपला तीन चार दिवस झालं वाडा बसलाय. आणि इथं आपलं पाले, पलीकडं आपल्या भाऊंचं पाले, अलीकडं आमचं पाले. आणि इथं बघा आपली आई आता आपल्याला खास वजडी फ्राय बनवायची आहे मित्रांनो. तर मित्रांनो इथं बघा आपल्याला एकदम ताजं ताजं कोकरं, म्हणजे आपल्या व्यापारीच आपल्या ओळखीचा होता, त्यामुळं त्यांनी आपल्याला बघा एकदम ताजी ताजी वजडी फ्राय दिली. आता ही कढईमध्ये बघा एवढी वजय वजडी फ्राय काढून घेतली मित्रांनो. ते म्हणतात ना थोडंच खायचं पण चांगलं खायचं, त्यामुळं आपल्याला एकदम त्यांनी ताजी ताजी म्हणजे माझ्या समोरासमोर म्हणजे बघ आपल्याला बकऱ्याची यांनी आपल्याला वजडी दिले. आणि ही आपली बघा कशी काय एकदम चकाकते वजडी. तर आता आपली आई बघा या ठिकाणी मस्तपैकी बनवायची याची फ्राय ब्राय काही आपलं कालवण बिलवण मस्तपैकी. तर मित्रांनो आता आपण आणलेली वजडी आपली आई बघा या ठिकाणी मस्तपैकी धुवून घेते. म्हणजे ताजीच आहे तशी एकदम त्यांनी चकाचक दिलेली, पण तरी पण आपली घरी अशी मस्तपैकी धुवून बिवून घ्यायची तिला. आणि आता बघा अशी ताटात काढून घ्यायची आहे, धुवून झाली.
आता ही अशी या कढईमध्ये धुवून आईने बघा या ताटलीत काढली, अजून आई म्हणते एका पाण्याने धुवायची, या अजून एका पाण्याने का धुवायला लागते आई?
मग वास नाही ना मारे.
हा म्हणजे अशी ते त्याचं काय वास येणार नाही ताजी ताजीचे.
हा हा हा
पण आईची हाई इच्छा तर अजून एकदा तिला अजून एका पाण्याने धुवून घ्यायची मस्तपैकी. तर आई या ठिकाणी धुती बिती मस्तपैकी आपली वजडी.
आता निवाळ पाणी काढलं चकचकीत.
बघा आईने पहिल्या एका पाण्याने धुवून घेतली तेव्हा वाईस थोडंसं पांढरं पांढरं पाणी होतं, पण आता एकदम निवाळ चकचकीत पाणी झाले. म्हणजे आपली वजडी चांगली चकाचक धुवून झाली मित्रांनो याच ठिकाणी. आणि आई आता कढईत बनवणार का भुगलेत?
बुगल्यात.
हम्म आई आपली बनवणार आहे भुगलेत मस्तपैकी.
आता दोन कांदे घेतले ते, आता दोन कांदे चिरायचे त्याला.
हम्म मस्तपैकी मित्रांनो आपली वजडी झणझणीत बनवायची. मग आई आता घेते दोन कांदे चिरून, आईने घेतले ते चांगलं मोठं घेतले ते खपळ्याची खपळ्या कांद. आता ते दोन कांद्यांचा मर्डर करायचा म्हणजे कापायचं मस्तपैकी. आणि ते दोन कांदा आता ह्या आपल्या वजडीला मस्तपैकी आई परतायचा कांदा.
हा कांदा चांगला परतायचा.
हम्म कांदा बिंदा परतून पुढं बघा तुम्ही कशी काय होते आपल्या धनगरवाड्यावरची धनगरी वजडी फ्राय. जरा वाईज पाऊस येतोय म्हणून आपलं हे पाल बिल मस्तपैकी देऊन ठेवले आधीच. अशी बुरुंगाट सुरू झाले, बरोबर पाऊस येतोय त्यामुळं आपलं पाल बिल दिलंय, त्यामुळं आपली पालातनं शूटिंग काढतोय मित्रांनो या ठिकाणी मी. तर या ठिकाणी आईने बघा भुगल्यात मस्तपैकी आपला कांदा चिरलं, दोन कांदा घेतलेले तेवढं कांदा चिरलं ते भुगलं बघा आपलं कसं काय खतरनाक आहे. आणि इथं बघा पाण्यात काय तरंगते वजडी, इकडं मस्तपैकी कांदा आता लावायचंय चुलीला मस्त भरान आणि होऊन जाऊ दे आपली वजडी फ्राय.
आता का बुगलेला जाळ लावला, आता बुगलं तुला चुलीव. आता चांगला मस्त पैकी लाल लाल कांदा तळून घ्यायचा.
हम्म तर मित्रांनो आता मस्तपैकी आपल्या तीन दगडाच्या चुलीवर मांडलंय आईने भुगलं आणि या भुगल्यामध्ये मस्तपैकी आता कांदा घेणार आहे आई परतून. बघा जाळबीळ खतरनाक, आपलं पाच साडेपाचचं वातावरण आहे आणि पाच साडेपाचच्या वातावरणात आपली बनणारी वजडी फ्राय बघा.
आता तेल टाकते हा. आता तेल तेल टाकले.
बघा कांद्यात मस्तपैकी तेल टाकलंय, तर कारण का तर कांदा परतायचा आहे मित्रांनो पहिल्यांदी मस्तपैकी लाल बोंग परतून घ्यायचा. आहे कांदा कांदा का परताय लागतो?
लाल नाही परातल्यावर नाही ना चव देत कालवण.
कालवान मस्तपैकी चव द्यायचं कसं हे आईला चांगलं माहिती आहे. आपलं कालवान कसं चव देणार, मग त्याला एकदम मस्तपैकी नियोजनबद्ध कार्यक्रम करायला करायला लागतोय. म्हणजे आता कांदा बिंदा मस्तपैकी परतून घ्यायचा बिचा.
तर मित्रांनो आपल्या काकीने बघा आपली वजडी बनवता बनवता बघा आपल्या काकीने इकडं म्हणजे किती दिवस झालं काकी पोतं शिवती?
काल धरलंय.
कालच धरलंय पोतं शिवायला. तर पोतं बघा कस काय आहे. इथं बघा हे असं शिवण काम बघा पेठाला पोतं.
पिठाला शिवायचंय.
तर आपल्या का कापड कापड काय आहे शर्टाचं का पॅन्टीचं?
हा शर्टच आपलं.
शर्टाचं कापड आणि त्याच कापडाचं असं मित्रांनो सलंग कापड होतं. आणि त्यांना ह्यांनी ह्यांना पहिल्यापासून माहीत असतं की आपण कसं काय शिवायचं. कठाळ तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं नसेल तर व्हिडिओ बघा, कठाळ शिवली होती ह्यांनी. आता कठाळ झाल्यानंतर आपल्या मस्तपैकी पेठाला साखरेला ह्याला आपली कापडाची म्हणजे अशा कापडाची पोती असतात मित्रांनो. तर ह्या आपलं पेठाचं पोतं बघा तयार करायचं काम चाललंय या ठिकाणी मस्तपैकी बघा हे असं शिवलंय बी. आणि इथं आपली काकी मस्तपैकी बघा पोतं बितं शिवते.
काय एवढं झालंय.
आता मस्तपैकी आपला कांदा लाल तळून झालाय असं आईचं म्हणणे आहे. झाला काय लाल तळून?
आता कांदा झाला लाल तळून, आता हळद टाकली.
हा थोडीशी हळद,
आता हळद टाकून असं हलवून घ्यायचंय.
आणि मीठ जास्त टाकावं लागतं थोडं म्हणून.
आता मीठ मीठ टाकलं. आता माझं मीठ जास्त टाकल्यावर कालवण चांगलं चव देत.
मीठ का जास्त टाकायचं याला?
कालवण चव देत ना चांगलं.
हा म्हणजे मटणाचं याचं कालवण असलं की मित्रांनो मीठ जास्त लागतं असं म्हणणं आहे आपल्या आईचं. तर आईने मस्तपैकी हळद टाकली, मीठ वाईट जास्त टाकलंय.
कांदा लाल भडक तळला.
हा
आता माझी थोडीशी कोथिंबीर चिरून टाकते वरनं.
नाही, वजडी टाक आणि वरून कोथिंबीर टाक.
तीन पाण्याने खळा खळा धुतली होती वजडी.
वजडी
आता ह्यो कांदा लाल तळलाय, आता यात टाकायची.
वजडी मस्तपैकी टाकून घ्यायची त्या कांद्यात, हळदीत, मिठात.
आणि ती ओळखीचा माणूस आहे म्हणून सारखी व्यापारी कोकरी नेतो म्हणून देत नाही शिळी बिळी वजडी आम्हाला. ताज्या कोकणात.
हा चांगली एकदम ताजी ताजीच. ओळखीच आहे मित्रांनो, आपली बकरी बिकरी नेतो त्यामुळं आपलं एकदम गष्टणीचा व्यापारी आहे.
आता ही झाली टाकून कढईतली.
हा
आता ही चांगली परतून घ्यायची. हा
हळदी मिठाची.
हळदी मिठात चांगली अशी परतून घ्यायची, मग झाकण ठेवायचं वर व्हायचं कोथिंबीर टाकून.
हा अशी चांगली वजडी. हा मागाशी तुम्हाला दाखवलं, मीठ टाकलं आपलं हळद बिळद मस्तपैकी त्यात वजडी सोडली. आता वरनं मस्तपैकी कोथमीर टाकून हळदी मिठाची वजडी वाईट चांगली वापलून द्यायची. मग वापरल्यावर तिथनं मुहूर्तचा कार्यक्रम बघूच आपण. तर या ठिकाणी बघा आपला चुलीला चुलीला जाळ कसा लागलाय. आणि इथं आपली वजडी तेलात मिठात हळदीत अशी चांगली रंगली.
उभी आता थोडीशी कोथिंबीर.
बघा कोथमीर वरनं थोडीशी कोथमीर मस्तपैकी टाकली आईने मस्तपैकी. बघा याच्यात कोथमीर चिरून टाकली चांगली, याला रांगावली हळदी मिठाची चांगली रंगली, कोथमीर बिथमीर मध्ये चांगली वाफालणार. तर आता ह्याला झाकण ठेवून चांगली वाफलून द्यायची नाही.
हा झाकण ठेवून चांगली वाफलून तळू तळू घ्यायची वजडी चांगली.
हा वजडी
आता असं झाकण ठेवलं आणि आता झाकण ठेवलं त्याच्यावर असं गरम पाणी ठेवायचं.
हम्म पाणी गरम होण्यासाठी तांब्या भरून ठेवायचं नाही का?
हा, ताटलीत ठेवलं ना म्हणजे मग उचलता येत नाही जाळाने, आहे ताटली गरम होती. मग असं तांब्यात ठेवल्या ऊन होतं पाणी.
हा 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 पाणी. हा तर आता मस्तपैकी बघा या जाळाव आपली हळदी मिठाची वजडी तयार होते मित्रांनो. तर आपण आता बघूया प्रोसेस पुढची, हळदी मिठाची वजडी तयार झाल्यावर.
आता अजून थोडीशी कोथमीर टेचायची परत त्या.
टिचून आता मागाशी अशी चिरून टाकली, आता टिचून घ्यायची का
हा, आता चिरून टाकले, आता टिचून टाकायची परत.
परत वजडीत टाकायची होय.
हा, कोथमीर म्हणजे मग चांगलं कालवान एक नंबर लागतं.
हा मित्रांनो एकदम कार्यक्रम झंकी पंकी म्हणजे एकदम झणझणीत कार्यक्रम, एकदम झणझणीतच होणार आहे बघा.
आता तेवढे हे घेतली कोथमीर,
आता एवढा खोबरा
आता एवढा खोबरा.
खोबरा बी टेचायचा ना नंतर आहे काय करायचं,
हा, आता खोबरा आणि कोथमीर टिचून ठेवायची.
तवर ते तिकडं वापाल ते तवर इकडं पुढचा कार्यक्रम करून घ्यायचा.
हा, करून घ्यायचं. आता खोबरा आणि कोथमीर टिचून घ्यायची चांगली.
मस्तपैकी आपल्या वारट्या पाट्यावर बाराही महिने तुमचा मिक्सर म्हणजे आपला वारटा पाटा का नाही आई,
हा हा, बारा महिना आपला हेच वरचा पाटा, त्याच्यावर सगळं का करायचं.
ह्याच्या वाटण बिटण वाटायचं, काय टेचायचं असलं तर टेचायचं.
हा.
तुमचा असतो मिक्सर, आमचा वारटा पाटा. बघा असं मस्तपैकी बुकटी बनवून घ्यायची मित्रांनो ह्याच्यावर. हे आपलं असं खास प्युअर गावरान चुलीवरचं जेवण असतं मित्रांनो. म्हणजे सगळं जुन्या परंपरेनुसार, जुनं जसं असायचं ना जेवण बिवण, म्हणजे जुन्या काळात बरेच असं म्हणजे मराठी लोकांच्या सुद्धा घरी चुली बिली असं वाटाय दळण सुद्धा जात जात्यावर हे केलं जायचं, दळलं जायचं. पण आता बरंच काही यंत्रणा आलेली आहे, त्यामुळे सगळं बंद पडलंय. पण आपल्या वाड्यावर काही यंत्रणा अजून काय आली नाही, त्यामुळं आपल्या वाड्यावर असं जुनी आपली परंपरा जपलेली आहे आपल्या वाड्यावरती, धनगर वाड्यावरती. आपल्या व्हिडिओतनं तुम्हाला बघाय गावतंय बघा कसं काय जेवण चुलीवरचं असतंय ती. या ठिकाणी बघा कसा आपला दाना दाना कार्यक्रम चाललाय खोबरा टेचायचा. अशी बोकटी बनवायची नुसती दन दन दन, आणि ती मस्तपैकी बघा खोबऱ्याची झाली बुकटी. आता वायचंच खोबरा राहिलाय मित्रांनो. तर मित्रांनो मोठा मोठा खोबरा होता, तो खोबरा आधी आईने चांगला बारका टिचून घेतला आणि तो टिचून सुद्धा अजून त्यातनं बारीक करायचं म्हणजे बघा असं चांगलं हे करून घ्यायचं. मी जर ते हे करायला गेलो तर काय तुम्हाला सांगू, मला एक एकदा सुद्धा फिरवायचा जमायचा नाही तो वारटा.
पण आई बघा आपली एकदम असं बुकटे. मी लई पहिले लहानपणापासून निरीक्षण करतो मित्रांनो की ही असं ते वारट्याने वाटत्यात ते मोहरं मोहरं कसं काय येतं, त्या वारट्या खालून मोहरं वाटल्याला कसं काय वाटण येतं. तर काय माहिती बाबा, मी एकदा पराक्रम गाजवाय गेलतो तिथं, पण काय नुसतं वरच्यावरच फिरायचा वारटा. पण आपली आई बघा कशी काय एकदम रुटीन म्हणजे रुटीन, स्वयंपाक ती स्वयंपाकच असतो मित्रांनो. आणि आपली आई इथं मस्तपैकी बघा कसा खोबरा बारीक करून घेते.
खोबरं आधी चांगलं टेचलं, टेचल्यावर मग चांगलं वाटून घेतलं.
हा
आता कोथमीर त्याच्यात वाटायची, कोथमीरचा आणि खोबऱ्याचा एक जीव करायचा.
आता माझ्या आईने चांगलं खोबरं टिचून वाटून घेतलं. आता आपली जी चिरली होती कोथमीर ती सुद्धा वारट्या पाट्यावर मर्डर करायला घेतलाय त्यांचा, म्हणजे त्यांना पार मिक्सिंग एकदम मिक्सिंग करून घ्यायची अशी बघा असं व खोबरा आणि कोथमीर मिक्स करायची मित्रांनो. तर आपली आई बघा या ठिकाणी कशी वाटते. आई बुगल्यावरच पाणी थोडंसं कोमाट बिमाट झालं का नाही,
झाले चांगलं गरम भाजतंय.
चांगलं गरम म्हणजे भासतंय मित्रांनो. का बोगल्यावर ठेवलेलं पाणी इथं सुद्धा थोड्या थोड्या पाणी वाफा मारायला लागलंय, म्हणजे खालनं भोगल्यातनं जाळ भोगल्यातनं वाफा ताटलेला आणि ताटलीच्या वाफा तांब्याला आणि तांब्यात पाणी तापतंय मित्रांनो या ठिकाणी. या ठिकाणी बघा कशी काय आई बारीक बुकटी बनवते. झणझणीत कार्यक्रम, चुलीवरचा गावरान तडका.
आता हे दुसरं माणूस जर एखादं वाटाय गेलं ना तर ते आखा खालीच सांडून ठेवी, ज्याला माहितीये त्यालाच वाटाय येते,
हा हा नवाट माणूस आला की त्यो मित्रांनो शंभर टक्क्यातनं ऐंशी टक्के नव्वद टक्के खाली पाडील आणि त्यातलं दहा टक्के कसं बसं घेईल, रडत दुपत कणत कोथत. पण हे म्हणजे एकदम हे ह्यातनं एक पाच सहा टक्के खाली जात असेल थोडंफार, पण बाकीचं बघा एवढा अख्खा गट्टूच तयार केला आईने कसा एवढा कार्यक्रम मस्त जमतोय आईला.
खाली अजिबात जाऊन दिलं नाही.
आईने खाली जाऊनच नाही दिलं. आपल्या वारट्याची जेवढी बाजू आणि जितका मोठा वारटा पाटा आहे तेवढ्यावरच एकदम झंकी पंकी कार्यक्रम टाकला कोथमिरी आणि खोबऱ्याचा.
आता हे चांगलं एकदम बारीक केला खोबरा.
खोबरा आणि कोथमीर सांग
हा आता थोडासा खोबरं आणि कोथमीर त्यात शिजाय टाकायची, म्हणजे रस उतराय टाकायची.
पहिले जे हळदी मिठाचं घातलंय त्याच्यात अजून वाईस ह्याचा रस उतरा म्हणून सोडायचे नाही का.
हा रस उतरा मग अजून सोडायची.
खोबरा आणि कोथमीर सुद्धा त्यात टाकायची मित्रांनो. का ही अशी खोबरा आणि कोथमीर मस्तपैकी याच्यात थोडीशी टाकून घेतली. हे हळदी मिठाचं वापरतंय आणि त्याच्यात खोबऱ्याची आणि कोथमिरीची अजून चव जावाव, चांगलं रसरशीत झणझणीत व्हावाव म्हणून आई बघा कशी बनवते.
मित्रांनो या ठिकाणी मस्तपैकी हल हळदी मिठाचं आहे वापलं तर आलं का नाही अजून?
हा, वापरले ना आता चांगल्यापैकीच वापरले.
चांगल्यापैकी म्हणजे नव्वद टक्के झालंय आणि दहा टक्के राहिले का नाही?
हा.
बघा कसं काय हळदी मिठाचं झणझणीत. तर मित्रांनो हे बघा हळदी मिठाचं वाईस कमी तयार झाले. तर बघा कसं काय तरंगलंय आणि कसं रसरशीत. अजून ठेवलंय झाकण, अजून त्याला थोडंसं वाफलून द्यावं असं वाटते. तर मित्रांनो शेवटी आपलं सगळं मटण बिटण बघा आता हळदी मिठाचं तयारच झाले. म्हणजे हे बनलंय आता, हे मस्तपैकी काढून घ्यायचे का नाही?
हम्म, आता काढून घ्यायचे.
आता काढून घ्यायचे, झालंय तयार बघा. आपलं बुगलं का वर ठेवलं होतं चुलीवर शिजायला, म्हणजे हळदी मिठाचं जे आपलं होतं वजडी, ती वजडी तिथं ती खाली घेतली आणि आता मस्तपैकी परतायचं नाही,
हा आता मस्त पैकी परतायचंय. आता कढई ठेवली चुली.
हा कढईमध्ये परतायचे मित्रांनो. हे व्हायचं गजेमध्ये बघा, हे असं पाल बांधलंय, कारण का तर पावसा पाण्याचं बाबा आपल्या जेवणापेक्षा आपला निवारा महत्वाचा आहे, त्यामुळं आपलं हे गजबीज सगळं बांधून ठेवलंय आईने आधीच.
आता तेल टाकते परतायला बी.
बघा परताय तेल मस्तपैकी टाकते आई या ठिकाणी कढईमध्ये बघा थोडंसं तेल टाकून घेतलंय आईने.
आलं लसूणची पुडी आणली होती पहिली मटणाला, ती राहिली पाटीत, ती गावली मला आता पाटी जाडली ती, ती म्हणलं आता ह्याला टाकाव.
हा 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 पहिल्या मटणाचं ह्याला म्हणा वापरून मस्तपैकी चव देईल ना.
हा चवदील मग आता ह्याला वापरायचे. आता असं हे चांगलं तळून घेतलं.
बघा हे असं चांगलं तळून घ्यायचं, कारण का आता आपल्याला सुकं बनवायचं.
हा
या सुकं असं बनवायचं की ह्याच्यात खोबरा मागाशी कोथमीर खोबरा वाटल्याला टाकला, तेल टाकलं, आलं लसूण पेस्ट टाकली, थोडंसं मीठ, आणि आता आपली वजडीचं जे आहे शिजलेलं आळणी पाणी म्हणजे बघा हे अशी मग शिजली.
मीठ टाक. आता हे थोडा मसाला टाकला
आपला धनगर वाड्यावरचा धनगरी मसाला आईने टाकला बघा या ठिकाणी. हे
आणि आता आता चांगलं असं तळून घेतलं
असं चांगलं तळून घ्यायचं.
त्याच्यात ते किती आता यात टाकून परतायला.
हा आता परतायला आपली जी आहे वजडी मस्तपैकी हळदी मिठाची झालेली, ते याच्यात आई बघा कशी सोडून घेते. ठसका लागतोय मित्रांनो मसाला असा, तुम्ही मसाला बघा तळून मग कसं ठसका बसतोय तसा मला सुद्धा ठसका बसतोय, पण तरी पण तुमच्यासाठी काय हरकत नाही, आपली फ्राय तुम्हाला दिसलीच पाहिजे. धनगड धनगरवाड्यावरची धनगरी वजडी फ्राय कस काय खतरनाक.
आता हे वाईट परातलं खायला आणि मग वाईट रस्सा करायचा आहे. आणि
अजून व्हायचा रसा करायचा. हे असं परातलं म्हणजे कसं सुक माणसाला काय याची आशा असते, तुमचा रसा कमी द्या पण सुक्क थोडं का होईना द्या. मग हे आपलं असं सुक्क आहे, आईने बनवलंय सुक्क. मित्रांनो मागाशी वाईस तुम्हाला म्हणलं सुक्क, तर आपली सुकी वजडी बघा कशी काय.
ही सुकी वजडी कशी काय होती या?
आता हे चांगलं झालं रसरशीत.
हम्म झाली ना रसरशीत मस्तपैकी.
हा
तिखटाची तिखटाची फ्राय झाली आपली वजडी फ्राय. तर पब्लिक आता आपली मस्तपैकी बघा वजडी फ्राय झाली. आता आता काय बनवायचं आहे?
आता रस्सा बनवायचा आहे वाईट भाकर चुरून खायला.
एकदम चुरून मुरून हे हे ह्या रश्यात भाकर.
आता हिरवळ मेंढक दंबून दुपून आलेलं हे खात्याला वाईट चुरून भाकर खात्याला वाईट.
हा हा मग काय करायचं मित्रांनो, माझं तर कसं असतं मस्तपैकी बाजरीची भाकर कोसकरायची, रश्यात खायची आणि ह्याची हे आपलं सुक्क तोंडी लावायचं, नुसतं तोंडी चव देणार मस्त असं चवीला हे सुक्क घ्यायचं. तर आपलं सुक्क मस्तपैकी परतून झालंय ना, आता करायचंय रस्सा.
आता हे आमचं सुक्क झालं परतून, आता ह्याला ठेवायचं उतरून.
हा बघा असं मस्तपैकी ठेवलं उतरून, कस काय सुक्क. आता बनवायचंय रस्सा, झणझणीत रस्सा.
आता पुरी सुरी होती आमची, पगू होती, आरसू होती, आमची बाय होती, ताय होती, ते गेले आता साळला. ते आता काय थोडंच कालवण करायचं.
हम्म तर मित्रांनो मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवलेले आपली पगू. पगूला मी विचारलं पगू कस काय पाऊस आहे, तर पगू म्हणली लय पाऊस आहे. तेव्हा तुम्हाला सांगितले की आपली पगू आणि आरचो हे आता शाळेला जातील. तर आता फायनली त्या गेल्या शेवटी शाळेला, शाळा भरली ती, पण पगून ती गेली. आता आपले पगू बघा जेवताना पगू म्हणायची एकच नंबर. आता आपली पगू नाही एक नंबर म्हणाय तरी पण आपला हाय वजडी फ्राय बघा तुम्ही
आता वाईट टाकायचं तेल आणि रश्याला वाईट तेल टाकायचं या आणि चांगला वाईट बाजरीचं पीठ घालून
रश्याला. हा रस्सा बनवायचा आहे. तर पब्लिक आपलं बघा खोबऱ्याचं कोथमिरीचं वाटण, त्यानंतर हिथलं मस्तपैकी आळणी पाणी, आणि हिथं बघा ह्या पुडी खाली अजून खोबरा आहे, तर बघा खोबरा. तर आता रस्सा बनवायचा आहे झणझणीत.
आता आता थोडस टाकते बाजरीचं पीठ.
हा पिठाने व्हायचा असा घटपणा येतो घट. आपली बाजरी, बाजरीचं हा
घरची बाजरी असती ना त्यामुळे वाईट बाजरीने चांगलं लागतं, बाजरीच्या पिठाने.
वाईस पीठ टाकलं की चांगलं असं घट रस्सा सुद्धा असा घटघट होतो, मग ते एकदम झणझणीत लागतो. मग आपली आई एकदम बघा कसा बनवते रस्सा, एकदम खुंखार.
आता व्हायचं आणि खोबरं टाकायचं या रस्स्याला बी तळायला.
रश्याला सुद्धा तळाय खोबरा टाकायचा नाही का?
हा, आता वायच थोडस मीठ टाकायचं, पहिलं टाकलेलं आहे.
हा,
थोडं मीठ, थोडा आणि वायच मसाला एक चमच्याभर,
धनगर वाड्यावरचा धनगरी मसाला एक चमच्याभर टाकला आईनी.
आणि पुन्हा व्हायचा अर्धा टाकायचा. म्हणजे चांगलं कालवण होतं झणझणीत.
हा, झणझणीत नुसत्या झणक्या मारणार असं.
चांगलं असं तळून घ्यायचं.
हा बघा असं आपली हळदी मिठाची वजडी फ्राय मस्तपैकी वाटायची बघा ह्या ग्रेव्ही बनवण्याला बनवलेल्या मसाल्यात. तर आता इथं मस्तपैकी आधी रश्याची वाटणाची याची ग्रेव्ही बनवून घेतली आईनी आणि त्याची चांगली ग्रेव्ही बनवल्यावर मग आपली वतली वजडी फ्राय आळणी पाणी. आणि आता वतला वाघणं त्यो कोथमिरीचा आणि खोबऱ्याचं जे वाटण होतं ते वाटण टाकलं ह्याच्यात. आणि मस्तपैकी आता या रशाला कड येऊन द्यायचा आहे मित्रांनो, मस्तपैकी कडवायचा आहे रसा. बघा कसा झाला लाल लाल. मित्रांनो दिवसभर बघा आपला पप्पू दिवसभर मेंढरं वळून आला. दिवसभर मित्रांनो मेंढरा का असतो म्हणजे त्याला लहानपणापासून लागलेला नाद, ते म्हणतात ना माणसाला लागतो बैलगाड्याचा नाद, तसा आपल्या पप्पूला लहानपणापासून लागलेला मेंढरं वळायचा नाद.
आता मी बकरी बारीक पिलू होत आणि मी जायची बकरी एक बारीक पिलू असताना ते मी हाणलं तरी माझ्या माग मागच यायचं.
दिवसभर मेंढरा मागा असतो. हा हा
मग येता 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 माझ्या माग येऊ त्याला सवयच लागली बकरीची.
लळाच लागला मेंढराचा.
हा, आता जर वाटणी वाडा असू कुठं असू हवी उंडा बांडे एवढी हवी आहे सातार बराबर हवी बिवी हे करतं बराबर निघून येतं बाहेर.
लहान मुलासारखा आपल्या पप्पूला बी मेंढरा कोण आल्या आल्या खायला घालायला लागतं. बघा पप्पू खायासाठी हो का, ह्यो आपलं दोन वाघ, ह्यो आपला काळूराम, काळूराम बिराड सांभाळतो आणि आपला हा पप्पू, दोनच पण एकदम काटार.
आमचा काळू घर सांभाळतो,
पप्पू आपला मेंढर वळतो. बघा पप्पू कशी त्याला आईने पोत्यावर भाकर घातली आणि कसा खातो या, मातीने भरलेली भाकर खात नाही.
खाली भाकर खात नाही मातीने भरलेली.
लय ते असा म्हणजे लय चोकनाळ, एकदम टापटीपणाच पाहिजे त्याला सुद्धा.
आता रस्सा चांगला रसरशीत काढला.
मित्रांनो आपला रसा बघा चांगला रसरशीत काढलाय. तर मित्रांनो असेच आपले धनगरवाड्यावरचे नवनवीन जेवणाचे आणि आमच्या जीवनाचे दोन्ही व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Rahul Thombare यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.